महाराष्ट्राच्या या विशेष बुलेटिनमध्ये ब्रेकनंतर आपण बघणार आहोत, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये रुग्णसंख्या कमी होते आणि या जिल्ह्यांमधील निर्बंध शिथिल करावेत अशी मागणी आता जोर धरताना दिसते. त्यानंतर टास्क फोर्स सोबत चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी इथं निर्बंध शिथिल करण्याबाबत सकारात्मकता दाखवली होती आणि त्यानुसार आज निर्बंध शिथिल करण्याबद्दल नवीन नियमावली जाहीर होऊ शकते. त्यानुसार दुकानांच्या वेळा ज्या आहेत त्या वाढवल्या जातील, तसंच मॉल, सिनेमागृह आणि इतर काही गोष्टी सुरू होण्याबद्दल देखील घडामोडी होऊ शकतात. मुंबईतली लोकल सर्वसामान्यांसाठी सुरू होणार का याबद्दल मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. त्याविषयी मात्र अजून काही उत्तर मिळू शकलं नाहीये. त्यामुळे नवीन नियमावली काय असेल, कारण आता प्रत्येक जिल्ह्यांमधली कोरोनाची आकडेवारी ही वेगवेगळी आहे आणि त्यानुसार त्याचे टप्पे ठरवण्यात आलेले आहे आणि जो जिल्हा किंवा जे शहर त्या टप्प्यात जातं, पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात, त्यानुसार तिथले निर्बंध जे आहेत ते शिथिल केले जात आहेत. पण आता काही व्यापाऱ्यांची देखील मोठ्या प्रमाणात मागणी होताना दिसते की आम्हाला दुकानाच्या वेळा वाढवून द्याव्यात, कारण अर्थातच कोरोनाच्या गेल्या सगळ्या कालावधीत आमचं नुकसान झालं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील ते होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. याबद्दल बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी विजय देसाई, त्याचबरोबर आमची प्रतिनिधी सुष्मिता देखील आपल्यासोबत आहे. सुरुवातीला मी विजयकडे जातोय. विजय, नवीन नियमावली आज जाहीर होऊ शकते, लोकांच्या काय मागण्या आहेत, काय भावना ते व्यक्त करताना दिसतात?
विशाल, या Vasai-Virar असेल, मीरा भाईंदर असेल, या ठिकाणी जे लोक राहतात ते स्लम एरियात जे अनेक लोक राहतात त्यांची जी रोजीरोटी आहे ते रेल्वेवरती अवलंबून असते. कारण कोरोनाच्या निर्बंधामुळे रेल्वे कर्मचारी असू दे किंवा व्यावसायिक असू दे, सगळ्यांनाच त्याचा फटका बसला. माझ्यासोबत स्थानिक लोक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर सांगा, काय सांगाल या निर्बंधाबद्दल?
खरं तर निर्बंध हे हटलेच पाहिजे, कारण की लागोपाठ 2 वर्ष लॉकडाऊन लागल्यामुळे आर्थिक जो संकट या मध्यमवर्गीयावरती ओढवलं आहे, त्यामुळे त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि कित्येक जण ह्यामुळे गावाला पळून गेलेत. आता मुख्यमंत्री साहेबांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत पूर्ण लसीकरण होत नाही तोपर्यंत लॉकडाऊन हटणार नाही. Vasai-Virar महानगरपालिकेचा काही एक विषय आहे, मी आपल्याकडे मानतो की 14/1/2021 पासून ते आतापर्यंत म्हणजे 6/7 पर्यंत म्हणजे 6.5 महिन्यामध्ये ह्या Vasai-Virar महानगरपालिकेने 2,22,200 हा लसीकरण केलेला त्यांचा आकडा आहे आणि हे लसीकरण तिकडनं शासनाकडनं त्यांना आलेले आहेत आणि त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे 2,76,025 ते झालेले आहेत. म्हणजे हा जो फुगाऊ आकडा जो आहे ना, हा कुठनं आला, हा एक पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, जर महाराष्ट्र सरकारला जर समजा लसीकरण करून राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये शिथिलता आणायची आहे तर लसीकरण देखील त्यांनी दिलं पाहिजे. महाराष्ट्र सरकारने म्हणजे ठाकरे सरकारने ह्या Vasai-Virar महानगरपालिकेला आतापर्यंत 13,900 हा लसीकरण दिलेलं आहे. जर अशा प्रकारचं जर समजा लसीकरण आम्हाला मिळत असेल तर ह्या जिल्ह्यामध्ये जी शिथिलता आहे ती कशी येणार? म्हणजे इथल्या जिल्ह्यातल्या लोकांनी मरायचं का, असं एक संभ्रमाचं वातावरण या ठिकाणी जमा झालं होत आहे. त्यामुळे प्रत्येक स्तरामधनं याचा निषेध तर झालाच पाहिजे. आणि मी एक गोष्ट सांगतोय मी की News18 Lokmat हे वारंवार महाराष्ट्रातील प्रत्येक विषयावरती, प्रत्येक प्रश्नावरती आवाज उठवतो आणि आज देखील ते नागरिकांच्या मागे ठामपणे उभे आहेत. त्याबद्दल मी मनपूर्वक आभार प्रकट करतो.
नागरिकांची जे शिथिलता आहे ते शिथिलता आणली पाहिजे का?
हा, आणली पाहिजे ना, त्याच्यामुळे दुकानदारांचे हाल होत आहेत आणि एकतर भाडं देऊ शकत नाही आम्ही आणि लाईटचं बिल जास्त येतं, त्यामुळे आमचे पूर्ण हाल झालेले आहे.
ह्या लॉकडाऊनच्या निर्बंधामुळे दुकानं असू दे किंवा इतर त्यांचं जे आस्थापना असतील त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आहेत. लवकरात लवकर शिथिलता आणा, कारण लसीकरणाचा जो वेग आहे तो जास्तीत जास्त वाढवा, लोकांना संपूर्णतः लसीकरण करून मोकळे करा असा या येथील लोकांचं म्हणणं आहे. विशाल.
विजय, आपल्याबरोबर आपली सहकारी सुष्मिता देखील आहे. सुष्मिता मुंबईतनं आपल्याला सगळ्या घडामोडींबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवते. सुष्मिता, आपण ऐकलं की वसई आणि विरारमधले नागरिक असं म्हणतायत की लसीकरणाचा वेग वाढवा, काही नियम शिथिल करा, कारण पुन्हा एकदा आर्थिक चक्र जे आहे ते पूर्वपदावरती येणं फार आवश्यक आहे, अशी भावना ते व्यक्त करतायत. आज सकाळपासून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी संवाद साधला, हॉटेल व्यावसायिकांशी तू बोलली, आता आपण कोणाशी संवाद साधणार आहोत, काय लोकांच्या भावना आहेत?
खरं तर कोरोना काळामध्ये जितकं सर्वसामान्यांचे हाल झाले, अगदी घरात बसून अनेकांचं आर्थिक गणित बिघडलं, तितकाच मोठा परिणाम हा व्यावसायिक जे होते त्यांच्या उद्योगधंद्यांवरती झालेला आहे. आपण जेव्हा हॉटेल मालक असतील किंवा रेस्टॉरंट्स ओनर असतील किंवा अनेक दुकानदार असतील, बाजारपेठांमध्ये फिरतो आहोत, त्यावेळेस सर्वसामान्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही किमान आम्हाला जे मुद्दल आहे तो भाव मिळावा याकरता दुकानं उघडी ठेवावी का याचा विचार करत असतो. आत्ता जे कोरोनाचे निर्बंध घातलेले आहेत त्यामुळे बाजारामध्ये सुद्धा लोकांची गर्दी वाढायला लागली आहे. पण परिणामी जर आपण आता सध्या मी लालबागच्या या बाजारात आहे, अगदी सर्वसामान्यांची गर्दी आपल्याला या संपूर्ण परिसरात पाहायला मिळते आहे, जिथे लोक खरेदीसाठी येत असतात, परंतु अर्धवट शटर उघडं ठेवून काही वेळेला लोकांना खरेदी करावी लागते. काही वेळेला अशी परिस्थिती असते की लोकांना नेमकं आपल्याला काय घ्यायचं आहे ती दुकानच उघडी सापडत नाही. तुम्ही जेव्हा दुकानं खुली ठेवतात, दुकानदार म्हणून एकूणच बाजारपेठेमधल्या अनेकांनी अशी मागणी ठेवली आहे की वीकेंडच्या काळात तरी किमान थोडीफार सवलत द्यावी, निर्बंध शिथिल व्हावे.
विकेंडलाच लोकांना सुट्टी असते ना, म्हणून विकेंडला जर स्टार्ट केलं तर खूप बरं पडेल. आणि मुंबईचा रिकव्हरी रेट आता खूप चांगल्या प्रमाणात कमी झालेला आहे. सो ॲटलिस्ट सॅटर्डे Sunday 4 वाजेपर्यंत तरी दिलं तरी आमच्या बिझनेसला थोडा इफेक्ट चांगला होणार.
एकूण आर्थिक गणित बिघडलं का? कारण लोक आता बाहेर येत आहेत पण दुकानं बंद आहेत, अर्धवट शटर ठेवावं लागतंय.
अर्धवट शटर ठेवावं लागतं आहे. सॅटर्डे संडे कंप्लीट बंद असतं. बिझनेस सॅटर्डे संडेलाच जास्त होतो, because लोक सुट्टीच्या दिवशीच बाहेर येतात शॉपिंग करायला.
आणखीन काही दुकानदार आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही जेव्हा आता लोकांची मागणी आहे की दुकानं खुली व्हावीत अशी तुमचीही मागणी आहे, अगदी छोटेखानी तुमचा व्यवसाय आहे.
काय होतंय, लोकांचे पण हाल होतात आहेत ताई. जॉबवाल्या पोरी आहे, सर्व्हिसवाल्या बायका आहेत, त्यांचे पण हाल होतात आहेत ना एकदम. त्यात त्यांचे हाल होतात, त्याच्यावर आम्ही पण भरकटले जातो आहे. आज सकाळी गिऱ्हाईक नसतं एवढं जास्त, लोकांचे ऑफिस सुटल्यानंतरच खरेदीचं टायमिंग चालू होतं ना. शक्यतो 5चे 6चे ऑफिस सुटण्याचं टायमिंग असतो आणि त्यात मग लोक त्याच्यानंतर खरेदीला येणार आहे. हे 4 वाजता बंद होतं आहे. मग त्यासाठी आम्हाला पण शनिवार रविवार मग असं चोरून मारून थोडंसं हे करावंच लागतं.
मुळात तुम्ही जेव्हा असे दुकानं उघडी नसतात तेव्हा छोटंसं आपलं जे काही जेवढे पैसे मिळवायचे आहेत तेवढे काढूयात किंवा अगदी मुद्दलमध्ये सुद्धा नुकसान होतं का?
काढतोच मग आम्ही. लॉकडाऊनमध्ये गेल्या वर्षी 3.5 महिने घरात बसलो, आता यावर्षी 2-2.5 महिने घरात बसलो. त्यानंतर निर्बंध शिथिल होत झाले तसे तसं आम्ही थोडं थोडं करू लागलो एकदम असं. आणि हे आमच्या हातावरचं पोट आहे ना, म्हणजे आता करेल तर आता खाणार आम्ही. त्यात मुलं शिक्षणाची सगळंच येतं ना त्याच्यात आमचं पण.
तुम्ही मुंबईकर आहात, दररोज बाहेर पडावं लागतं, लोकल सुरू व्हावी असं वाटतं का?
वाटतं ना, कारण आमचे खूप प्रॉब्लेम होतात नोकरी करणाऱ्या लोकांचे. सॅटर्डे संडे दुकानं बंद असतात आणि आम्हाला इतर दिवशी तर काही खरेदी करता येत नाही, तो खूप प्रॉब्लेम होतो पण.
खरं तर बाजारपेठांमध्ये लोकांची गर्दी आहे, लोक घराबाहेर पडतात, शॉपिंग करावी लागते, काही ना काहीतरी खरेदारी तर कायमच असते. परंतु अशाही परिस्थितीमध्ये जेव्हा नागरिक बाहेर पडतात तेव्हा त्यांनी कोरोना त्रिसूत्रीचा वापर करणं गरजेचं आहे, त्यांचं पालन करणं गरजेचं आहे. लोकांची गर्दी आहे, रेल्वेच्या बाबतीत अजूनही कुठला निर्णय झालेला नाही आहे, त्यामुळे मुंबईकरांच्या ज्या एकूण अपेक्षा आहेत, मग ते अगदी व्यापारी असतील, हॉटेल मालक असतील किंवा सामान्य मुंबईकर, नोकरीधंद्यासाठी घराबाहेर पडणारे मुंबईकर असतील, या सगळ्यांच्याच मागण्या या रास्त आहेत. परंतु टप्प्याटप्प्यानं ज्या अर्थी निर्बंध शिथिल केले जात आहेत त्याचाच अर्थ असा आहे की प्रशासन आणि नागरिक यांच्यावरती थेट जबाबदारी येऊन पडते की आपण पुन्हा जे मागच्या वेळेला झालं होतं ते चित्र पुन्हा दिसायला नको. दुसरी लाट अशाच वेळेला वाढली होती जेव्हा नागरिकांनी बेफिकिरी दाखवली होती. त्यामुळे एकीकडे निर्बंध शिथिल होण्याची जेवढी आपल्याला अपेक्षा आहे तितकंच आपलं कर्तव्य आहे प्रत्येकाचं की कोरोना काळामध्ये अगदी तुम्ही घराबाहेर पडत असाल तर गरज असेल तरच बाहेर पडावं आणि ज्या वेळेला आपण घराबाहेर पडतोय कामानिमित्त त्यावेळेला एकूणच त्रिसूत्रीचा, कोरोना काळातील सर्व गोष्टींचा, सॅनिटायझर, मास्क यांचा वापर करणं खूप गरजेचं आहे आणि तीच आत्ताच्या काळाची गरज आहे. विशाल.
बरोबर, नियम तर पाळणं आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर या सगळ्या परिस्थितीमध्ये नागरिक ज्या भावना व्यक्त करतायत, मग त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टीने असेल, त्यांच्या नोकरीच्या दृष्टीने असेल, मग प्रवास करण्याचा मुद्दा असेल, या दृष्टीने देखील बहुतांशी मुद्दे सरकारनं खरं लक्षात घ्यावे. जाऊयात जितेंद्रकडे. जितेंद्र आत्ता क्षणाला बारामतीतनं आपल्याला तिथल्या सगळ्या घडामोडींची माहिती देतात. अर्थात जितेंद्र, बारामती म्हटल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आणि त्यामुळे अर्थात तिथल्या सगळ्या वेगवेगळ्या लोकांच्या अपेक्षा देखील असणार. जितेंद्रकडे आपण जाऊच, पण मी पुन्हा एकदा जातोय विजयकडे. विजय, थोड्यापूर्वी आपण बघितलं की लसीकरणाचा वेग वाढवायला हवा अशी भावना तिथले नागरिक व्यक्त करताना दिसत आहेत, पण खरंच ही वास्तविकता आहे का की हवा तसा वेग Vasai-Virar मध्ये दिसून येत नाही, मग रिकव्हरी रेट वाढताना दिसत नाही, परिणामी काही नियम देखील शिथिल होऊ शकत नाहीत?
विशाल, खरं तर Vasai-Virar महानगरपालिकेने जो कोरोना अहवाल द्यायचे तो सुद्धा आता सध्या द्यायचा बंद केला आहे. त्याच्यामुळे आता सध्या पॉझिटिव्ह किती आहेत, निगेटिव्ह किती आहेत आणि किती बरे झाले याचा अहवाल सध्या मिळू शकत नाही, कारण Vasai-Virar महानगरपालिकेचा अजब कार्यभार सुरू आहे. अनेक ठिकाणी काही रुग्णालय बंद करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. माझ्यासोबत या ठिकाणचे जे स्थानिक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर काय सांगाल, तिसरी लाट येते, महानगरपालिका सतर्क होण्याऐवजी मागे हटते, काय सांगाल?
Vasai-Virar महानगरपालिकेमध्ये पूर्णपणे भंपकपणा झाले, भंपकपणा. जर या जिल्ह्यामध्ये जर कोरोना आटोक्यात आणायचा असेल तर लसीकरण केंद्र हे वाढवले पाहिजेत. मागच्या वेळी 48 लसीकरण केंद्र होते, ते बंद करून या महानगरपालिकेत फक्त 5 लसीकरण केंद्र चालू केले. म्हणजे ही महानगरपालिका कोरोना वाढवण्याच्या भूमिकेमध्ये आहे की कमी करण्याच्या भूमिकेमध्ये, हा या ठिकाणी प्रश्न पडण्याचं कारण आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आकडेवारी जी आहे, तुम्हाला मिळणारं लसीकरण 2,22,200 जो आहे तेवढेच असले पाहिजे. तर तुम्ही सांगितलं की आमच्याकडे 2,60,000 लसीकरण झालेले आहे. त्यामध्ये मी माहिती मिळून जाईल. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं की आम्हाला 2,22,000 भेटलेले आहेत आणि वाढवलेला आकडा जो आहे तो
कितीची तफावत कितीची आहे?
पूर्ण 50,000 50,000 टाकला होता 50,000 त्याच्यामध्ये.
तुमचा काय आरोप नेमका काय आहे?
ते सगळे आकडे बोगस आहेत. म्हणजे महानगरपालिका आपली पाठ शिकून घेण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त लसीकरण करतोय अशी भूमिका महानगरपालिका दाखवते आणि खूप मोठा गाजावाजा करतात की आम्ही लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात हे केलं आणि ते केलं. वास्तविक पाहता परिस्थिती ते लसीकरण इथं झालेलंच नाही आहे. प्रत्येक जी प्रभाग समिती आहेत, 9 प्रभाग समिती ह्या जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे प्रत्येक प्रभाग समितीमध्ये आपण अंदाजे 1,32,000 लोकसंख्या पकडूया. ज्या प्रकारे महानगरपालिकेचा हा लसीकरण चाललेला आहे, तो जर अंदाज घेतला आपण, ॲव्हरेज काढला आपण, तर महानगरपालिकेमध्ये कोरोना आटोक्यामध्ये आणण्यासाठी 2 वर्ष 17 दिवस लागतील. मग इथल्या लोकांनी 2 वर्ष 17 दिवस कोरोनाचा जो नियम आहे, जो लॉकडाऊन आहे, हा भोगावा का? महाराष्ट्र सरकारची गरज अत्यंत गरज आहे, त्यांनी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. मुळामध्ये महाराष्ट्र सरकार जो आहे.
बरोबर विजय, हे नागरिक जे मत मांडतायत ह्या गोष्टी एकमेकाला जोडल्या गेलेल्या आहेत. शेवटी लस